नमस्कार मित्रांनो, आपण एका व्यवसायाच्या शोधामध्ये मीरा भाईंदर या शहरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्या महिलेने आपला स्वतःचा भाकर बनवण्याचा व्यवसाय चालू केलेला आहे. त्यांनी एक छोटीशी भाकर बनवण्याची मशीन घेतलेली आहे आणि त्या मशीनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ते सध्या व्यवसाय करत आहेत. 2-3 महिलांना सुद्धा त्यांनी रोजगार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या भाकरी मशीनच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने आपला व्यवसाय करतात, कशा पद्धतीने त्या भाकरी बनवतात आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाकरी त्या मशीनवर होतात याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. मॅडम, सर्वांना आपला परिचय सांगा.
नमस्ते, मी तेजल पाटील, राणे मोरवा, भाईंदर इथली.
भाकरी बनवण्याचा व्यवसाय म्हणल्यानंतर Maharashtra मध्ये थोडंसं नवीनच वाटतं. व्यवसाय चालू करताना वाटलं नाही का भाकरीचा व्यवसाय चालेल का नाही?
मला माहिती होतं इथे भाकरीचं चालेल, कारण इथे भाकरीचं डिमांड पण जास्तच आहे. काही काही ऑफिस जाणारे पण असतात, त्यांना टाइम नसतं. टाइम नसल्यामुळे ते बघतात का कुठे आम्हाला भेटेल, हे विचार करून हे भाकरीचं शॉप स्टार्ट केलं.
रोजचा सेल किती भाकरींचा?
रोजचा सेल बघायला गेलो तर आम्ही म्हणजे वाराच्या दिवशी, जसं का बुधवार, शुक्रवार, रविवार या दिवशी 1000 ते 2000 जातात भाकऱ्या. आणि सोमवार, मंगळवार, गुरुवारी बघितलं तर 500 पर्यंत जातात.
तुम्ही किती प्रकारच्या भाकरी तयार करतात?
आम्ही 5 प्रकारच्या भाकऱ्या तयार करतो: तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि मल्टीग्रेन.
जास्त मागणी कोणत्या भाकरीला आहे?
जास्त तर तांदूळसाठीच आहे. पूर्ण पट्टा आगरी असल्यामुळे तांदूळचीच भाकरी विकली जाते इथे. आणि बाकी ज्वारी बाजरी पण घेतात, पण ते सीझन वाईज आहे.
स्टार्टिंगला तुम्ही स्वतःच भाकरी मशीनवरती करत होता की स्टार्टिंगला
आम्ही दोघं जण होतो स्टार्टिंगला, मी आणि माझी जाव. आम्हाला ऍक्च्युली एक हप्ता गेला शिकण्यात, थोडं थोडं शिकता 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 आम्ही चालू केलं. एक दोन एक दोन बायका घेऊन आम्ही आता 5 जणांची टीम आहे आमची.
5 जणांना तुम्ही रोजगारच उपलब्ध करून दिल्यासारखं आहे.
हो
भाकरी कशा पद्धतीने मशीनवर बनवल्या जातात ते प्रत्यक्ष दाखवा, म्हणजे सगळ्यांना पण माहित होईल.
हो हो, हे आमचे मेंबर्स आहे. ही माझी वहिनी आहे, मी नसली तर हेच बघतात. हे वैशाली काकू आहेत, हे रचना वहिनी आहेत. एकाच गावातले मेंबर आहेत, एक घरातलेच तुम्ही समजू शकता.
भाकरींसाठी लागणारे पीठ तुम्ही इथंच तयार करता का?
हो,
पीठ तुम्ही याच्यामधून तयार केल्यानंतर पुढची प्रोसेस काय होती?
झालं. पुढची प्रोसेस ही आहे का आम्हाला उकलन घ्यायला लागतं. पाणी बॉईल करतो आम्ही, पाण्यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ टाकतो, थोडीशी चव यायला.
हो,
आणि आता हे काकू उकलन घेते,
म्हणजे जसे तुम्हाला ऑर्डर असतील तसं तुम्ही
त्याच्याप्रमाणे आम्ही करतो. पुढचं एक ती मशीन आहे, त्याच्यात डो नीडिंगची मशीन आहे, त्याच्यात हे टाकायचं घेतलेलं आहे.
पण मशीन तुम्ही भाकरी मशीन सोबतच घेतलेली.
ही पण त्यांच्यासोबतच घेतली आहे, त्याच कंपनीची घेतलेली आहे. श्रीराम फूड सोल्युशन या कंपनीची मशीन आहे. भाकरीची मशीन पण त्यांच्याकडचीच आहे. हे लोक वॉरंटी पण देतात. पहिले छोटी होती 5 किलोची, आता आम्ही 10 किलोची मागवली. हे आम्ही स्टँड बनवून घेतलेलं आहे, वाकायला लागतं ना, थोडं हाईटला करून घेतलेलं आहे.
हो, हे किती वेळामध्ये हे तयार होणार पीठ?
15 ते 20 मिनिटं लागतात व्यवस्थित व्हायला.
मशीनवरती एका तासामध्ये किती भाकरी तयार होतात?
त्याची कॅपॅसिटी आहे 300 ते 500 भाकऱ्या एका तासात निघते. आपल्यावर ते स्पीड आपण कसं करतो, आपण इथे पीठ मळलं ना,
हो,
ते घ्यायचे, त्याच्यात टाकायचं आपल्याला. आता हे पीठ टाकल्यानंतर इथून मशीन चालू करायचं आहे. हे ऑन ऑफचं बटन आहे, तुम्ही लेफ्टला फिरवलं तर हे चालू होऊन जाते आणि हे भाकरी असे तयार होतात.
हो, ही भाकर किती इंचाची?
मोठी साईज जम्बो. आम्ही स्पेशली हा डाय बनवून घेतलेला आहे मोठा, कारण इथे जे आहे मोठ्या भाकऱ्या लागतात. त्याच्यात डाय आपल्या कस्टमाइज करून भेटतात, 9 भेटतात, 10, 12 इंच भेटतं, पण हे मी मोठी स्पेशली कस्टमाइज करून घेतलेली आहे कारण इथे डिमांड मोठ्या भाकऱ्यांची आहे. ऑफ करायची. आता ही मोठी साईज जम्बो रेडी झालेली आहे. जम्बो भाकरी
जम्बो भाकरी जी आहे ते कितीला सेल करता?
20 रुपये. हे बटर पेपरवरती असं ठेवतो,
मग हे पेपरवरती ठेवल्यामुळे काय होतं?
हे चिपकत नाही आणि आम्हाला इझी पडतं. एकावर एक ठेवलं ना तर इझी पडतं भाजायला, नाही तर आम्हाला पसरून ठेवायला लागतं. तर ही सिम्पल,
मग इथं एकाच वेळी तुम्ही अगोदर भाकरी बनवून ठेवता
हा आम्ही इथे 50 ते 70 भाकऱ्या बनवून ठेवतो आणि मग गॅस चालू करून भाजायला घेतो फटाफट.
आणि
100 ते 200 भाजून निघतात आमच्या एका तासात. एकदा आम्ही तांदूळ घेतो, नंतर ज्वारी बाजरी घेतो. ज्वारी बाजरीची पण सेम प्रोसेस आहे, सेम उकलन घ्यायचंय, त्याच्यात पीठ मळून घ्यायचंय, त्याच्यात टाकायचंय आणि सेम तशाच प्रकारे भाकऱ्या निघतात. त्याच्यामध्ये सेटिंग पण आहे या मशीनमध्ये, वहिनी दाखवा. ह्याच्याने आपण जे आहे ना जाड आणि पातळ करू शकतो, अशी हवी तशी. आम्ही थोडीशी जाडच ठेवतो, जास्त पातळ पण नाही करत. ही शेगडी आम्ही स्पेशली कस्टमाइज केलेली आहे, कारण ह्याच्याने कशी गरम हवा नाही फेकत आणि गरम पण नाही होत.
हो का?
आपल्या घराची शेगडी कशी असते त्याच्याप्रमाणेच आम्ही कस्टमाइज करून घेतलेली आहे. चारी तव्यावरती 4 तवे ठेवून 2-2 जणी असे भाजतात.
म्हणजे अर्जंट ऑर्डर वगैरे जर असेल तर
हो, जास्त जेव्हा ऑर्डर असतात ना, आम्हाला टाइम पण भेटत नाही बसायला, असं रविवार, शुक्रवार, बुधवार, तर आम्ही चारही तवे चालू करतो आणि फटाफट भाजायला घेतो.
ही मशीन तुम्ही कुठून घेतली?
हे आम्ही कर्नाटकावरनं मागवली आहे, श्रीराम फूड सोल्युशन्समधून. त्यांचा पुण्यामध्ये पण ब्रांच आता ओपन झालेला आहे, पण आम्हाला तेव्हा माहिती नव्हतं, पण आता पुण्यातनं पण तुम्ही मागवू शकता. आणि याची पॉवर सिंगल फेसची आहे, 0.5 HP. खूप भाकऱ्यांचे मशीन बघितलं, पण ह्यांचा रिव्ह्यू खूप चांगलं होतं, तर मी डायरेक्टली मग त्यांना कॉन्टॅक्ट केला.
मशीन घेतल्यानंतर जी आफ्टर सर्व्हिस असते नंतर
ती पण खूप चांगली आहे, 1 इयरची त्यांची फ्री सर्व्हिस असते. माझ्याकडे 2 मशीन आहेत. हा आमचा पहिला शॉप आहे. आता आम्ही नवीन शॉप पण ओपन केलेला आहे भाईंदरला पोलीस स्टेशनकडे. तर तिथे 2 मशीन मी घेतले आहेत. सगळ्यात पहिले मी छोटी मशीन ऑर्डर केलेली, ज्याची डाईंग 12 इंचाची होती, पण इथे या एरियामध्ये डिमांड जास्त असल्यामुळे साईज मॅटर करते, तर त्यांना मोठी भाकऱ्यांची इथे डिमांड होती, म्हणून मी ही नवीन कस्टमाइज करून मशीन मागवलेली आहे. या मशीनला जवळजवळ 3 महिने झाले, काहीच इश्यू नाही झालेला आहे. भाकऱ्यांची साईज पण खूप छान आहे, 15 इंच जम्बो भाकऱ्या आहेत आणि सगळ्या कस्टमर्स पण खूप हॅपी आहेत मोठी भाकरी असल्यामुळे. तुमचा लोकेशन सिटी एरियामध्ये आहे तर तिथे साईज मॅटर नाही करत. आता हे आमचं गाव एरिया आहे तर इथे साईज मॅटर करते, इथे 15 इंचाचेच भाकऱ्या लागतात, मोठी साईज जम्बो. तर आम्ही त्याच्यासाठी ही स्पेशली कस्टमाइज करून मागवलेली आहे.
भाकरी व्यतिरिक्त अजून काय काय करता येतं?
ह्याच्यात चपात्या पण निघतात, पुऱ्यांची पण डाईन असते. आम्ही तुम्ही डाईन घेतली त्याच्या अकॉर्डिंगली आहे. चपात्या, भाकऱ्या, सर्व प्रकारच्या भाकऱ्या. आम्ही स्टार्टिंगला 2 बायकांसोबतच मी चालू केलेलं, आम्ही दोघीच होतो, आमची धावपळ व्हायची. नंतर आम्ही विचार केला का डिमांड जास्त वाढते तर आम्ही बायका पण घ्यायला, त्यांना पण रोजगार भेटेल. असं असं करत आता आमची 5ची टीम आहे. आणि आत्ताच लास्ट वीकमध्ये आम्ही दुसरा एक आमची ब्रांच ओपन केलेली आहे भाईंदरला पोलीस स्टेशनकडे. सेम ब्रांच ओपन केलेली आहे, त्यांच्याच कडची श्रीराम सोल्युशन्सचीच आहे मशीन. ती भाकरीची साईज थोडी छोटी आहे.
मित्रांनो, आपण आता तेजल पाटील यांच्या दुसऱ्या शॉपवरती आलेलो आहोत. भाईंदर शहरामध्ये त्यांनी दुसरं शॉप ओपन केलेलं आहे. कस्टमरचा कसं काय रिस्पॉन्स इथं मग?
ज्वारी बाजरीसाठी चांगला रिस्पॉन्स आहे.
इथं आता किती दिवस झालं चालू केलेलं आहे?
आता 8 दिवस झाले बस.
जशी ऑर्डर असेल तसं तुम्ही तयार करता.
हा, आपली लोकांची स्पेशालिटी आहे की आम्ही उकलन काढूनच भाकऱ्या भाजतो, म्हणजे करतो. ही बघा, ही भाकऱ्यांची मशीन आहे. साईडला तेल लावायला लागते, पीठ चिपकावं नाही म्हणून त्यासाठी. ह्याच्यात आपण एक तासामध्ये 200-300 भाकऱ्या काढू शकतो.
स्पेशल भाकरीसाठीच ठेवलेली मशीन.
हा, स्पेशल भाकरीसाठीच. म्हणजे सगळं तुम्ही कुठली पण भाकरी, ज्वारीची बोला, नाचणी बोला, तांदूळ बोला, मल्टीग्रेन पण असते. मल्टीग्रेनमध्ये सगळं मिक्स येते, ती पण असते.
भाकरीची जाडी वगैरे किती ठेवायची ते पण
हा, ते आपण आपल्या हिशोबाने करू शकतो. हे कमी जास्त करायची प्रोसेस आहे. त्या साईडला पण केली ना का भाकर एकदम पातळ होऊन जाते आणि आपल्या अंगावर खेचलं ना, असं इथून असं केलं ना का भाकर जाड होऊन जाते.
हा हो जाड होते.
हा, सुद्धा आपण करू शकतो. आता आपण पहिला ज्वारी बघितली, आता आपण नाचणी बघणार.
म्हणजे ही नाचणीची भाकर तयार होते.
हा, ही नाचणीची
म्हणजे ह्या मशीनने सगळ्या प्रकारच्या भाकरी,
सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या काढू शकता तुम्ही.
मग ही नाचणीची भाकर घेतात का कस्टमर?
घेतात, मस्त घेतात.
हो का? चांगली मागणी आहे का?
हा,
त्यासाठी लागणार नाचणीचं पीठ वगैरे तुम्ही कुठून आणता मग?
नाही, सगळं आम्ही घरघंटीमध्येच दळतो, सगळं इथेच तयार होते, तो काहीच बाहेरून नाही. ज्वारी बोला, हे बोला, सगळं इथेच तयार होते. एक भाकर 25 रुपये, ज्वारी 25, बाजरी 25, नाचणी 30.
किती इंचाची भाकर आहे?
ही भाकरी साईज 12 इंच.
म्हणजे ही मीडियम साईज झाली, लय छोटी नाही आणि लय मोठी पण नाही.
हा, मोठी नाही, जशी पाहिजे तशी मीडियम साईज.
12 इंचाची भाकरी यामध्ये होते. हे दुसरं युनिट चालू केलेलं आहे भाकरी बनवण्याचं आणि या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांना रिस्पॉन्स मिळत आहे आणि रिपीट कस्टमर सुद्धा येत आहेत. कस्टमर येणं खूप महत्वाचं असतं.
हो,
आपण जे तयार केलेलं प्रोडक्ट आहे ते कस्टमरने घेतलं पाहिजे. मार्केटिंगच्या संदर्भात तुम्हाला सुरुवातीला कस्टमर कुठून कसं काय आले, मग हे तुम्ही कसं काय मॅनेज केलं?
हा, मी पॅम्पलेट छापलेले, न्यूजपेपरमध्ये ते डिस्ट्रीब्यूट केलेले पॅम्पलेट. वरून आम्ही व्हिजिटिंग कार्ड पण हे केले. जसं कस्टमर येतो तर आम्ही व्हिजिटिंग कार्ड त्यांना देत होतो. पॅम्पलेटच्या अकॉर्डिंगली इथे सोसायटीज आहे, गाव आहे, न्यूजपेपरनुसार ते गेलेले आहेत. And mouth to mouth publicity पण झालेली आहे. ह्यांनी सांगले इथे भाकऱ्या चांगले भेटतात, सॉफ्ट असतात. मग तसे गिऱ्हाईक आमचे वाढत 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 गेले.
तुम्ही अजून स्वतःहून कुठं विक्री करता का ऑनलाईन वगैरे काय?
आम्ही झोमॅटोवरती स्टार्ट केलेलं, झोमॅटोवरती पण ऑर्डर्स आम्ही घेत होतो.
आणि हा झोमॅटोवरती.
झोमॅटोवरती.
आणि दुसरं आमचं आहे, मोस्टली आम्हाला फोनवरतीच ऑर्डर येतात. आम्हाला कॉल करतात का आम्हाला एवढ्या भाकऱ्या पाहिजे, आम्ही त्यांना टायमिंग देतो, तुम्ही 7 वाजता घ्या किंवा 8 वाजता, त्याच्यानुसार मग आम्ही भाकऱ्या रेडी करून ठेवतो.
अजून लग्नाच्या वगैरे पण ऑर्डर असतील ना?
हो, आम्ही लग्नाचे पण बल्क ऑर्डर घेतो.
म्हणजे ह्या भागामध्ये लग्नाला भाकरीच
हा, खूप डिमांड आहे. हळदी, लग्न, साखरपुडा याच्यामध्ये भाकऱ्यांची खूप डिमांड आहे.
भाकरीलाच डिमांड आहे.
हो, भाकऱ्या लागतात, 1000 2000 भाकऱ्या सहज लागतात एका लग्नाला.
मग एवढ्या मोठ्या किंवा क्वांटिटीमध्ये करायचे असल्यावर मॅनेज होतं का सगळं?
हो, मॅनेज होतो. आम्ही टाइमच्या नुसार घेतो, 2-2 तास 2-2 बायका येतात सकाळपासून, तसं आम्ही रेडी करून ठेवतो.
अशा प्रकारचा व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर तो व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर कोणते पॉईंट आहेत ते लक्षात घेणं आवश्यक आहे.
पहिला पॉईंट हा आहे का तुम्ही लोकेशन बघा, तुमच्या लोकेशनमध्ये कुठच्या भाकरीची डिमांड आहे, चपातीची डिमांड आहे, कसली डिमांड आहे ते एकदा स्टडी करूया. तुम्हाला रेंट परवडेल का हे बघा, तुमच्यासोबत मेन बायका आहेत का बघा, कामाला येणार आहे, तुम्ही त्यांना रोजगार देऊ शकाल का. पटणीची पण कॉस्टिंग व्हॅरी करते, तर पटणी पण बघा तुम्हाला कुठून जास्त क्वांटिटीमध्ये मागवता येईल, त्याच्यात पण तुमचे पैसे वाचतील. नंतर गॅस तुम्ही छोट्या 2 शेगडीनी पण स्टार्ट करू शकता, असं नाही का तुम्हाला चार्जच घ्यायचे, 2 शेगडीनी पण चालू करू शकता. हे मशीन तुम्ही आता ही 10 किलोची आहे तर तुम्ही यांच्याकडे 2 किलोपासून स्टार्ट होता, 2 किलो, 5 किलो, 10, 15, 20, 25. ह्याच्यामध्ये 2 किलोची पण आहे, ही अशी छोटी मशीन आहे.
म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला हे 2 किलोची घेतली होती का?
हा, आम्ही 2 किलोचीच आहे, त्यांच्याच ब्रँडची आहे. आमच्याकडे 5 किलोची पण होती, 5 किलो आता ते दुसऱ्या शॉपमध्ये आम्ही शिफ्ट केलेली आहे.
खाद्यपदार्थ असल्यामुळे ह्याला काय फूड लायसन्सची वगैरे आवश्यकता लागते?
हा, लायसन्स लागतं, फसाई लायसन्स लागतं.
तुम्ही काढलेलं आहे का ते?
हो, आम्ही लायसन्सनी सर्व काढलेलं आहे, रजिस्ट्रेशन काढलेलं आहे, ॲग्रीमेंट केलेलं आहे शॉपचं 2 वर्षाचं. सगळं टाइम कॅल्क्युलेट करा आणि त्याच्यानुसारही स्टार्ट करा. आणि बायका पण बघा तुम्हाला तुमच्या मदतीसाठी, एरिया बघा, हे सगळं पॉईंट तुम्ही लक्षात घ्या.
धन्यवाद मॅडम, आपण खूपच चांगल्या पद्धतीने व्यवसायाची माहिती दिली, त्यासाठी आपल्या व्यवसायासाठी आणि पुढील काळासाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.